ठिकाण आहे पुणे जिल्ह्यातील लोणी काळ काळभोर या ठिकाणी वडाळ वस्ती. सोमवारी एकतीस मार्च रोजी त्या दिवशी रात्रीच्या अकराच्या सुमारास नेहमीप्रमाणे रवींद्र काळभोर काळभोर हे घराबाहेर पलंगावर झोपले होते आणि रात्रीतून त्यांच्यासोबत असं काय घडलं की ते सकाळी रक्ताच्या थारोळ्यात दिसले आणि त्यांना रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांना डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं आणि त्यांच्या डोक्यावर वार करून निर्घृणपणे हत्या <clears throat> करण्यात आली होती. पोलिसांना ही धक्कादायक घटना धक्कादायक बातमी कळताच <clears throat> त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि काही तासांनी रवींद्र काळभोर आणि यांच्या पत्नी शोभा काळभोर <clears throat> आणि गोरख काळभोर या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि चौकशी दरम्यान असं काही त्यांना उघड खुलासा खुलासा झाला की पत्नीनेच प्रियकराच्या मदतीने आपल्या पतीला संपवलेलं आहे, त्याची हत्या केलेली आहे. आणि ही सर्व परिसरात ही खर ही संपूर्ण घटना सर्व परिवारात म्हणजे परिसरात खळबळ उडवून सोडणारी होती. आणि असंच पुणे जिल्ह्यात पुणे एकदा असंच पुणे पुण्यात परत एकदा असं हत्या झालेलीची पुणे जिल्हा परत एकदा हादरून गेलेला आहे. गेल्या दहा वर्षापासून ओळख असणाऱ्या आणि त्यानंतर अनैतिक संबंध असे सुरू अनैतिक सुरू संबंधाला सुरुवात झाली आणि त्यातूनच हा भयंकर प्रकार आणि हा शेवट भयंकर प्रकार आणि शेवट असा हा घटनाक्रम काय काय पत्नी <clears throat> माहेरी गेल्या असताना माहेरी गेलेल्या असताना <clears throat> त्यांनी एक फोन करून फोन करून जी रवींद्र काळभोर यांची हत्येचा कट रचला आणि त्याची स्टोरी सांगणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. आणि नमस्कार, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण स्टोरी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत या स्टो व्हिडिओमध्ये. हवेली तालुका आणि लोणी काळभोर हे गाव आहे आणि या परिसरात वडाळ वस्ती आहे आणि <clears throat> ह्या वस्तीत पंचेचाळीस वय वर्षे रवींद्र काळभोर हे आपल्या पत्नी आणि पत्नी शोभा आणि दोन मुलांसोबत राहत होते, वास्तव्यात होते तिथं.
आणि गोरख हा गोरख काळभोर हे देखील याच गावातील रहिवासी रहिवासी असतात. आणि रवींद्र आणि गोरख यांचे शेता शेताचा बांध बांधाला बांध आणि घराज घर जवळ होतं आणि दोघांच्या घरामध्ये शंभर मीटरचं अंतर होतं. आणि शंभर मीटरच्या अंतरात असताना दहा वर्षापासून गोरख हा रवींद्राच्या घरी येणे जाणे असायचे. गोरखने रवींद्राला साडेतीन लाख रुपये वापरण्यासाठी दिले होते आणि दोघांनी मिळून एक चारचाकी गाडी खरेदी केल्याचेही चर्चेत आहे. आणि आणि सर्व शेतीची कामानिमित्ताने बऱ्याचशा गोष्टी त्या आप आपापसात सामायिक पद्धतीने करत होते. आणि असं असताना रवींद्राला दारूचं व्यसन होतं, त्यामुळं अनेकदा गोरखने गोरखने त्याला दारू पाजून पाजत असे आणि दारू पिऊन घरी आल्यानंतर ना आपली पत्नी म्हणजे त्याच्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणे, त्याला मारहाण वगैरे करत असे. त्यातूनच गोरखचा हा हस्तक्षेप हस्तक्षेप करायचा म्हणून रवींद्राचा संशय अजूनच बळावला आणि बळावला या कारणावरून तो त्या पती पत्नीमध्ये सारखेच विवाद वादविवाद व्हायचे आणि <clears throat> भांडणं व्हायचे. एकोणतीस मार्चला पण ह्या दोघांची कडाक्याची असे भांडणं झाली होती आणि <clears throat> त्याचा परिणाम असा झाला की गुढीपाडव्याच्या सणानिमित्त सुट्टीसाठी आलेले दोन्ही मुलांना शोभा आपल्या माहेरी निघून गेली घेऊन निघून गेली. दरम्यान शोभा आणि गोरखचे फोनवर कॉन्टॅक्ट झाले आणि रवींद्र कडून सतत होणाऱ्या त्रासाला शोभा वैतागली होती. त्यामुळे तिचे त्याचा बंदोबस्त करायचा करायचा शोभा शोभाने ठरवलं ना आपल्या आपलाच नवरा रवींद्राला मारण्याचा <clears throat> मारहाण करून अपंग बनवायचा आणि त्याला आयुष्यभरासाठी एका जागेवर बसवायचा असा कट तिने गोरखसोबत फोनवर रचला आणि त्या त्यांनी सर्वांनी गोष्टीचा प्लॅनिंग <clears throat> प्लॅनिंगनुसारच ठराव करायचे ठरवले. आणि एकतीस मार्चला रात्री देवेंद्र घरी एकटाच होता आणि त्या दिवशी त्या दिवशी देखील तो नशेतच होता आणि नशेत असल्याने नशेत असल्याचं सांगितलं जातं. रात्रीचा अकराच्या सुमारात गोरख हा त्याच्या घराजवळ आला आणि गोरखने रवींद्र रवींद्र झोपेत असतानाच त्या डोक्यात मोठ्या दगडाने आणि फावड्याने दगडाने आणि फावड्याने जोरजोरात वार केले आणि घाव एवढे भयंकर होते की रवींद्र त्या जागी जागीच मृत्यू झाला. आणि त्यानंतरनं घाबरलेला हा गोरख तिथून पळ त्यांनी तिथून पळ काढला आणि एक एप्रिलला सकाळी आजूबाजूच्या शेजाऱ्यांनी रवींद्राच्या रवींद्राला रक्ताच्या थारोळ्यात दिसला आणि सकाळी साडेसातच्या सुमारात केळापुरी पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनला एक फोन गेला आणि पो तिथं असं तत्काळ तिथं पोलीस तत्काळ तिथं घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि दाखल झालेले आणि रवींद्र यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांना त्यातच डॉक्टरांनी तिथंच त्यांना मृत घोषित केलं होतं, म्हणजे दवाखान्यात. आणि रवींद्र यांचा खून झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर ती झाल्यानंतर तर पोलिसांनी ह्या त्या दृष्टीने तपासाला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर रवींद्र काळभोर यांच्या हत्ये हत्येनंतर पोलिसांना वडाळा वस्तीत परिसरातील लोक लोकांकडे आणि शेजाऱ्यांकडे चौकशी केली. त्यावेळेस पोलिसांना रवींद्र यांची पत्नी शोभा आणि गोरख यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांना त्या दोघांवर संशय आला आणि पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली. शोभा आणि गोरखने अगोदर उडवाउडवीचीच उत्तरं दिली होती. उत्तरं दिली पण पोलिसांनी त्यांची खाकीचा हे दाखवलं आणि दोघांनी गुन्हा कबूल केला आणि शोभा आणि गोरख यांच्यातील अनेक संबंध रवींद्र यांना यांच्या अडथळा रवींद्र यांचा अडथळा निर्माण होत होता आणि त्यामुळं त्या दोघांनी मिळून रवींद्र काळभोर यांचा काटा काढण्याचा कट रचला होता. सोमवारी रात्री गोरख ने रवींद्र यांच्यावर हल्ला करून त्यांना कायमचं संपवलं होतं होतं नाही संपवूनच टाकलं. त्यानंतर शोभा आणि गोरख दोघं पण जणू काय काय घडलंच नाही असं वागत होते. पण पोलिसांना अवघ्या अवघ्या तीन तासातच या प्रकरणाचा उलगडा केलेला आहे. व उपयुक्त डॉक्टर रंजन कुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास पूर्ण झाला. रवींद्र काळभोर यांचा भाऊ भाऊसाहेब काळभोर यांच्या यादीनुसार लोणी केळापूर पोलीस ठाण्यात बी एन बी एन एस कलम एकशे तीन उपकलम पाच आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदतीस उपकलम एकासह कलम एकशे प पस्तीस आणि शोभा रवींद्र काळभोर यांचे वय वर्ष बेचाळीस, गोरख त्र्यंबक काळभोर वय वर्ष एक्केचाळीस या दोन्ही आरोपीं आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये आपण, आणि तोपर्यंत तुम्ही सर्वजण आपापल्या परिवाराची आणि स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि ह्या गोष्टींना सांगणे म्हणजे कुणाला बदनाम करणे असा आमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला फक्त सतर्क करणे हा आहे आणि ह्या गोष्टी कोणाला बदनाम करणे किंवा कोणाला हानी पोचवणे हा नसून फक्त सतर्क करणे हाच आहे. तर धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. भेटूया पुन्हा एकदा नव्या स्टोरीसह.